नमस्कार मित्रांनो. अहो, मक्काला पाणी चालू आहे आज, पण मग झालं असं तुम्हाला सांगतो, पाणी भरता भरता सहज डोक्यात विचार आला, आईला म्हणलं आपण शेतकरी एवढ्या याना खाली तो आपल्या पदरामध्ये काय पडत हो. आता ही मका चालू आहे, मकाला पाणी चालू आहे. बरं, 3 महिने याना घालायचं आहे, रात्रंदिवस पाहायचं नाही. आत्ताशी दुसरंच पाणी चालू आहे, एवढं याना घालायचं आहे, दुसरं पाणी चालू आहे म्हणजे 3 महिने आपल्याला काही चुकणार नाही पाणी भरायला. बरं, वावरं सोयाबीनीची होती, नांगरली, रोटऱ्या मारल्या, पुन्हा ट्रॅक्टर बोलावला, त्याला पेरायला लावलं, पिश्या आणल्या, खतं लोटले, एवढा खर्च झाला आहे आत्तापर्यंत या मकाचा. बरं, एवढा खर्च होऊन परत होणार काय, पुन्हा मजूर पाहिजे. 3 महिने पाणी तर भरायचंच आपण, मजूर पाहिजे. हे चला रे भाऊ, त्यांना तेवढ्या बिट्या पाडू, हे हे चला रे सोंगायला. ते मोका ताईट, आज नाही जमणार, आम्ही हवाले धरेल. बरं बाबा या जेव्हा तुम्हाला जमल तेव्हा या तुम्ही. आता मग काय, जाऊ द्या मरू द्या, वाळूनच जाईल थोडी, मग काय. बरं, एवढं झालं, सोंगून बिंगून घ्यायची, बिट्ट्या बिट्ट्या यांच्याकडून काढून घ्यायच्या, पुन्हा बिट्ट्या घरी नेऊन टाकायच्या. बरं, घरी नेऊन टाकायच्या, पुन्हा मशीनवाल्याच्या पाया पडायचं. हे भाऊ चाल रे तेवढ्या बिट्या काढून दे. त्यांना म्हण 2-4 दिवस तर जमणार नाही, मा मशीन बाहेर चालू आहे, इकडं चालू आहे, तिकडं चालू आहे. त्यांना मोकार हात अरे हलवा, मग आपण त्याच्या उगाच बसावं. बरं बाबा भाऊ पाहतो, भेटलं दुसरं तर ठीक, नाही तर मग करतो तुला फोन. बरं, आता तोही शेतकरीचे, तो काही नाही, आता शेवटी त्यांना कोणाला तरी हवले धरेच राहते, त्या नाही बी हवले धरेच राहते, त्याच्यामुळे काही विषय नाही. बरं, त्याचं झालं. मग तुम्हाला सांगतो, एवढं झालं, पुन्हा बिट्या काढल्या, पुन्हा त्या मकाला उन्हं देत बसायचे बरं का. उन्हं द्यायचे, झालं रे झालं. इकून तिकून गाडी भरायची आणि मार्केटला न्यायचं आणि एकदम भामट्या असं उभं राहायचं. निलाव चालू, आपण उभे. मग त्यानं काय करावं, मार्केटमध्ये 1700ची जर बीट टाकली ना, 1500, दुसरे 14, 16.5 नाही चालणार. म्हणजे सिस्टम काय माहिती आहे का, हे जे हे कारणाला बोकडे कापिते बा, ते म्हणते बा असं असं केलं मग हा ते कापायचं, ते म्हणतो बा देवाला चालणार आहे. अशा गमती त्यांच्यावाल्या. तुम्हाला सांगतो, आपल्याला तिथं बोलायचाच अधिकार नाही, पण शेतकऱ्यांना जर शेती करणं सोडलं तर अक्षरशः काही लोकांचं मरण झाल्याशिवाय राहणार नाही. उपाशी मरती नो, उपाशी मरती. आणि आपण जर बंद केली ना शेती करणं, आपल्या घरांनी ना आजही 10 आणि 20 धान्याच्या थप्या पडेल, काही नाही, आपल्याला काही फाशी नाही होणार, आपण नाही उपाशी मारणार. पण जे मरायचे ना ते खऱ्यानं मरतीन बुवा, आपल्याला फरक नाही पडणार. आणि अजून एक जर बोलायचं गेलं तर शेतकरी जगाचा पोशिंदा आहे असंही म्हटलं जातं. आणि खरंच आपल्या जीव आहे ना लय लोक पोटं भरी द्या, पण त्यांना अक्षरशः आहे ना शेतकऱ्यांची कदर नाही येतो. बरं, आता या परी आता तुम्हाला सांगतो, पाणी 3 महिने आपण भरणार, आपल्या मालाचा बाजारभाव ते करणार, बरोबर. वरून एसी गाडीत येणार, फुल एसी लावून येणार, मग उतरणार, नाही ते तोनक चालणार नाही मला, असं झालं तसं झालं.
अहो, एकदा मी ना कांदे घेऊन गेलो होतो मार्केटला आणि थोडी बुरबुर आली बा. अहो, बुरबुर आली तर आली, लगेच आहे ना गेले पळून. अरे म्हणलं फाळकं पाडेल यार, निलाव करा गाडीचं. नाही नाही, पाऊस आला म्हणे. आता का काय एवढा लई काय पावसाचा मोजाळ चालला होता, हे वाहून गेले असते काय, काही मार्केटच्या बाहेर निघाले असते पाण्यातून हे. हे अहो नाही निलाव केला त्यांनी गाडीचा, उगेच गाडीला पडदा होता म्हणून बरं आहे. तुम्हाला सांगतो वाचले ते कांदे. मग आले आणि बरं वल्ले जर झाले असते आणि खळीव घेऊन गेलो असतो, ते चालणार नाही ते लगेच गाडीचं वांधव भाऊ चालणार नाही. मग आम्ही काय करायचं आता? हां, आमचा काय दोष त्याच्यात, आम्ही काय करणार आहे? तुम्ही गाडीला कागद नाही. अरे सुंबड्यांनो, तुम्ही निलाव सोडून गेले, तुम्ही फाळकं पाडेल, कमीत कमी निलाव करून घ्यायला पाहिजे ना. हे कोणा सांगावं त्यांना आता? हायला जिडं नाही तिडं आपलेवाली ना खोलूनच मारल्या जाते. लईच अवघड काम आहे हो. काय बोलावं काय आणि म्हणावं काय, आपलं आपलं फक्त राबत राहायचं बस. या पिकाचा पैसा त्याच्यात घालायचा, त्याचा याच्यात घालायचा, एवढंच चालू आहे आपलं शेतकऱ्याच्या नशिबात एवढंच आहे. शेती वाईट नाही हो, आपल्या शेतीबद्दल नाही काही बोलायचं. शेती वाईट नाही, शेती चांगली आहे, पण सरकार नालायक की आपल्याला बाजारभाव व्यवस्थित भेटत नसल्यामुळं आणि हे पाया पडू धन्यवाद, दुसरं काहीच नाही.